श्री स्वामी समर्थ. पुढील कविता हे देवा. कधी होईल का रे देवा फ्री बर्डसारखं आयुष्य? कधी होईल का रे देवा फ्री बर्डसारखं आयुष्य? का नुसतंच बघत राहावं लागेल रोजचंच राशी भविष्य? खरंच देवा आयुष्य कधी जगताच आलं नाही. खरंच देवा आयुष्य कधी जगताच आलं नाही. दुसऱ्यांचा विचार करता स्वतःकडे कधी बघताच आलं नाही. हरवलं आहे सगळं काही, हरवली माझी स्वप्न. हरवलं आहे सगळं काही, हरवली माझी स्वप्न. कोणतेच काम पार पडत नाही आता निर्विघ्न. शब्दांचीच दुनिया माझी, कागद पेनच माझे सोबती. शब्दांचीच दुनिया माझी, कागद पेनच माझे सोबती. हीच खरी आहे माझ्या उभ्या जीवनाची प्रॉपर्टी. कधी कुणीच नव्हते माझे. कधी कुणीच नव्हते माझे. मी तर नुसते वाहत राहिले साऱ्या जगाचे ओझे. कधीतरी देवा ये ना रे धावून. कधीतरी देवा ये ना रे धावून. माझेही अश्रू तू घे ना पाहून. सोसवेना देवा आता अपशब्दांचा मार. सोसवेना देवा आता अपशब्दांचा मार. असे वाटते नाही उरला आता कुणाचा आधार. पण देवा, पण देवा, माझ्या शब्दांना मात्र आहे धार. कागदही झेलतात माझ्या अश्रूंचा भार. जन्म मिळाला एकदा पण साध्य काहीच होईना. जन्म मिळाला एकदा पण साध्य काहीच होईना. स्वप्न उराशी असता झोपही येईना. छोटीशी आहे दुनिया माझी, छोटासा आहे परिवार. छोटीशी आहे दुनिया माझी, छोटासा आहे परिवार. तू दिलास आशीर्वाद तर सगळंच होईल सुकर. तू दिलास आशीर्वाद तर सगळंच होईल सुकर. धन्यवाद.